कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सोबत आहेत संत साहित्याचे गाढे अभ्यासक advocate Devdatt Parulekar sir. Sir sir आपलं देखील मनपूर्वक स्वागत या खास भागात.
नमस्कार.
तर आज आपण जाणून घेणार आहोत गणेशाविषयी. गणेशाच्या आगमनानं वातावरण अगदी प्रफुल्लित झालंय. कोकणातल्या गणेशोत्सवाचा उत्साह काही वेगळा सांगायला नको, पण तुम्हाला माहित आहे का केव्हापासून या दैवताचं पूजन केलं जातं? गणेश दैवताची उत्पत्ती नेमकी कशी झाली आहे? तर याच विषयी जाणून घेणार आहोत आजच्या या कथा गणेशाच्या भागात. सर, काय सांगाल?
गणेश ही देवता जी आहे त्याच्या उत्पत्तीबद्दल आपण जे ऐकत आलो आहे, तर मुळामध्ये अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की, म्हणजे त्याच्यामध्ये ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्या विद्वान लोकांचं असं म्हणणं आहे की ही मुळामध्ये अनार्यांची देवता आहे आणि ती मग पुढच्या कालखंडामध्ये हळूहळू आर्यांनी स्वीकारली असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
आणि गणेश हे जे दैवत आहे, म्हणजे आपण जर बघितलं ना तर हा गण हा शब्द आहे, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर गणपतीचं जे विशेष रूप आहे तो गजानन आहे, म्हणजे त्याचं तोंड हे हत्तीचं आहे.
हम्म.
म्हणजे एक तर असं असू शकतं की कुठल्या तरी हत्तीच्या उपासकांनी नंतरच्या कालखंडामध्ये हत्तीची, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडे अशा पद्धती आहेत की पशुची उपासना करणं किंवा झाडांची उपासना करणं. आपण नागपंचमीला नागाची पूजा करतो किंवा वेगवेगळ्याकडे आपण बघितलं तर आपल्याकडे वृक्षांची पूजा करणं तर खूप ठिकाणी आहे.
हो.
त्या पद्धतीने काही अशा जमाती असाव्यात. आता तो कालखंड आहे की ज्या कालखंडामध्ये समाज विकसित झालेला नाही, तो जंगलामध्ये राहतोय आणि अशा वेळेला हत्ती, आता हत्तीबद्दल अजूनही आपल्याला आकर्षण वाटतं.
हम्म, हम्म.
हत्ती हा एक त्याचा एकूण तो देह, त्याची ती सोंड, त्याची ती सुळे आणि त्याची ती ताकद, हे सगळं आपण बघितल्यानंतर आजही लोकांना हत्तीबद्दल आकर्षण आहे. तर तसं जर तो हत्ती हा प्रचंड देहाचा हा जो प्राणी आहे त्याच्याबद्दल आकर्षण असणं, आणखीन त्याच्याबद्दलचे दैवत्वाची कल्पना वाटणं की हा आपला देव आहे असं वाटणं, आणि जरी तो हिंस्त्र प्राणी म्हणजे तिथला जंगलातला प्राणी असला तरी सर्वसाधारणपणे हत्तीबद्दल इतर हिंस्त्र प्राण्यांपेक्षाही हत्तीबद्दल एक प्रकारचं का कोणास ठाऊक ममत्व लोकांना वाटत असतं, तसं त्या हत्तीबद्दल वाटत असावं म्हणून त्यांनी काही जमातीमध्ये हत्तीची पूजन होत असावं.
हम्म.
आणि मग ती हत्ती पूजनाची जी प्रथा आहे ती हळूहळू गणेश या मध्ये विकसित झालेली असावी गजाननामध्ये. हा एक भाग सांगितला जातो. किंवा काही असे समूह असले पाहिजेत की ज्यांनी आपलं जे सिम्बॉल म्हणतो ती हत्ती हे स्वीकारलेलं असावं, म्हणजे ज्याच्यावरती ज्याच्या ध्वजावरती हत्ती आहे असं म्हटलं जातं.
बरोबर.
म्हणजे लोक त्या त्या म्हणजे अर्जुनाचं एक वर्णन कपिध्वज आहे, म्हणजे त्याच्या ध्वजावरती आपण बघितलं तर माकड आहे.
हां.
तसं असण्याची शक्यता आहे की एखाद्या समूहामध्ये त्यांनी गजाला आपलं हे समजलेलं असावं आणि मग त्यांनी हळूहळू तो विकसित झालेला असावा. ह्याच्यामध्ये ही समूहाची जी कल्पना आहे ती खूप महत्त्वाची आहे भारतीय ह्याच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर. म्हणजे गणपती किंवा गणेश म्हणजे गणांचा ईश, गणपती म्हणजे समुदायाचा, गणांच्या समुदायाचा पती किंवा प्रमुख अशी जी असेल, किंवा गणनायक असं आपण म्हणतो, गणपतीची ही जी नाव आहे ती गणाशी संबंधित आहे.
बरोबर. हं.
आता गण ही संकल्पना जी आहे ती व्यक्तींच्या समूहाशी संबंधित आहे. म्हणजे अशी आपल्याकडे प्रत्यक्षात राजेशाही येण्यापूर्वी आपल्याकडे वेगवेगळे छोटे छोट्या समूह होते लोकांचे, त्यांना गण म्हणत असत आणि त्या गणामध्ये जे नेतृत्व असेल ते लोकशाही पद्धतीने जवळजवळ त्याचा नेता निवडला जात असे, अशी ती पद्धत आहे.
हां.
आणि गणांची राज्य आपल्याकडे होती, खूप काळ होती आणि त्यानंतर मग राजेशाही आली.
हं.
म्हणजे जर आपण पुराणामधल्या जर गोष्टी बघितल्या तर श्रीकृष्ण हा यादवांच्या कुळामध्ये जन्माला आला आहे.
हां.
यादवांचं जे राज्य आहे ते गणराज्य आहे आणि शूरसेन जो आहे तो त्यांचा नायक होता आणि ते गणराज्य नाहीसं व्हावं हा प्रयत्न कंसाने केला, असा तो संघर्ष आहे.
हं. हं.
त्यामुळे तो गणराज्य जे आहे, आणि आपल्याला असं लक्षात येतं की ज्यावेळेला त्याने कंसाचा वध केला श्रीकृष्णाने, त्याने सुद्धा तर तो राजा होऊ शकला असता. आता श्रीकृष्णाचं आपल्या चरित्रामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे नंतर द्वारकासुद्धा स्थापन केली, परंतु संपूर्ण चरित्रामध्ये श्रीकृष्ण हा कधीही राजा झालेला नाही.
हां.
आपण राजाराम म्हणतो, परंतु श्रीकृष्ण राजा झालेला नाही, तो नेता राहिलेला आहे त्यांच्या गणांचा, परंतु राजा झालेला नाही.
हो. हं.
मग त्या गणाचं जे यादवांचा गण आहे त्याचा नेतृत्व कोण करत होता, राजा कोण होता, प्रमुख कोण होता, तर तो शूरसेन होता.
हं.
आणि ज्याला कंसाचा वध झाल्यानंतर शूरसेन जो कैदेमध्ये ठेवलेला आहे कंसाने, त्याला सोडून त्याने पुन्हा राज्यावरती राजा म्हणून म्हणजे प्रमुख म्हणून आपला मान्य केलेला आहे, असं आपल्याला दिसून येतं.
बरोबर.
आणि ही जी प्रथा आहे, अगदी गौतम बुद्धाचा जन्मसुद्धा शाक्य गणामध्ये झालेला आहे, त्याचा जो गण आहे त्याला शाक्य गण आहे. असे वेगवेगळे गण वेगवेगळ्या ठिकाणी होते आणि ही गण जी संकल्पना आहे ती खूप महत्त्वाची आहे आपल्या दृष्टीने. म्हणजे लोक असं सांगतात की अरे लोकशाही नावाची गोष्ट कुठनं तरी आपण बाहेर न आणली,
बरोबर.
आपल्याकडे नव्हतीच लोकशाही पूर्वीपासून, तर लोकशाही सदृश अशा प्रकारची आपल्याकडे पूर्वीपासून पद्धत होती आणि काही कालखंडानंतर मग ती राज्यसंस्थेमध्ये म्हणजे राजे आले आणि आधीची गणराज्याची हे नाहीशी झाली.
हं.
परंतु हे जे गण आहेत म्हणून ते जे आहे त्या पद्धतीने आपला गणेश ही देवता जी आहे ती गणांची देवता आहे, म्हणजे त्या गणाचा तो प्रमुख होता. मग तुम्ही त्यांना शिवगण म्हणा किंवा काही म्हणा, ह्या गणांचा तो प्रमुख आहे, विनायक गणांचा प्रमुख आहे किंवा तो त्या गणांचं ते नेतृत्व करणारा असा आहे. आणि अशी जी ही मग त्याला हळूहळू त्या आपल्याकडे विभूतीपूजत्व असतंच, म्हणजे त्याप्रमाणे आपल्या नायकाला हळूहळू नेतृत्व असलेल्या माणसाला आपण दे दैवत म्हणून पूजा त्याची केली जाते. त्या पद्धतीने गणेशाची पूजा आलेली असावी. आता याचा खूप अभ्यास झालेला आहे की गणेशाची कुठे आपल्याला म्हणजे आधीच्या नोंदी मिळतात काय, तर हे आपल्याला असं दिसतं की गणेश ही काय खूप जुनी दैवता आहे असं मानता येत नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. म्हणजे भंडारकरांनी याच्याबद्दल संशोधन करून असं मान मांडलेलं आहे की गुप्त काळामध्ये केव्हा तरी गणेशाची पूजा सुरू झालेली असावी. आता हा गुप्त काळ म्हटल्यानंतर इसवी सन म्हणजे ख्रिस्तानंतर जवळजवळ पाचशे वर्षानंतर आला, म्हणजे ती खूप जुनी नाही आहे, म्हणजे आपण पंधराशे सोळाशे वर्षाचा इतिहास त्याला मिळतो असं म्हटलं जातं. किंवा गणपतीच्या ज्या मूर्त्या जुन्यातल्या जुन्या मिळतात त्यासुद्धा खूप जुन्या मिळत नाहीत, बाराशे तेराशे वर्षापूर्वीच्या मिळतात, म्हणजे त्याचं दैवतीकरण त्या पद्धतीने झालं. परंतु ही जी मांडणी आहे ह्याला एक विरोध करणारा मोठा प्रवाह सुद्धा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गणपती ही वेदकालीन दैवत आहे आणि वेदाचा काळ तर खूप जुना आहे आणि तिथनं ते विकसित झालेलं आहे आणि गणपती तो, तो पुराणामध्ये गणपतीचे उल्लेख मिळतात आणि त्यामुळे तो गणपती हा तिथनं आलेला आहे, म्हणजे इतका तो जुना आहे असं. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे कुठे मांडलं गेलं सगळं हे मुख्यत्वे, तर हे पुराणामध्ये मांडलं गेलं. आता ही जी पुराण आहेत ती या पुराणांची एक पद्धत आहे की ती पुराणं एकाच वेळेला लिहिली गेली का, तर नाही. त्यामुळे त्या पुराणामध्ये ही ॲडिशन्स आहेत काय मुळामध्येच आलेलं आहे किंवा वेदामध्ये ह्या ऋचा आहेत त्या नंतर आलेल्या आहेत काय. म्हणजे आता गणपती अथर्व शीर्ष म्हणून प्रसिद्ध जे उपनिषद मानलं जातं तर त्याचा कालखंडसुद्धा खूप जुना नाही, ते केव्हा तरी हजार बाराशे वर्षापूर्वी लिहिलं गेलेलं असावं असं मानलं जातं. म्हणजे ते मुळामधलं वेदकालीन, मग त्याच्यामध्ये जी ही ऋचा येते गणानांतम गणपती, ही जी ऋचा आहे ती ऋग्वेदामध्ये आहे. पण ऋग्वेदाचा कालखंड तर खूप जुना आहे, मग ऋग्वेदामध्ये ही ऋचा कुठनं आली? तर ही जी ऋचा आहे तर ती ब्रह्मणस्पती नावाच्या देवताबद्दल आहे.
ती प्रत्यक्षामध्ये गणपतीच्या बद्दल आहे अशातली गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याकडे ते गणेशाचं वर्णन जे आहे, मग आपल्याकडे वेगवेगळ्या पुराणामध्ये गणपतीच्या कथा मिळतात, त्यानंतर आल्या काय आधीपासून होत्या याचा एक संशोधनाचा विषय. आणि मुख्यत्वे गणेशाच्या बाबतीमध्ये जी दोन पुराणं आहेत ते एक गणेश पुराण आणि मृद्गल पुराण.
हं.
हे जी दोन पुराणं आहेत ती पुराणं मूळ जी अठरा पुराणं आहेत त्याच्यामधली नाहीत, तर ही पुराणं ही नंतर विकसित झालेली पुराणं आहेत आणि ती उपपुराणं आहेत.
बरोबर.
याचे मूळ पुराणं नाहीत, उपपुराणं आहेत. आणि ती सुद्धा म्हणजे गणपतीचा संप्रदाय ज्याला विकसित झाला हजार बाराशे वर्षापूर्वी, ज्याला आपण गाणपत्य संप्रदाय म्हणतो, तिथनं ती झालेली असावीत असं एक म्हणणं आहे. त्याला एक दुसरी गोष्ट असे म्हटली जाते की ज्यावेळेला शंकराचार्यांनी दैवतांची मांडणी केली आपल्याकडे, त्यावेळेला जे त्यांनी पंचायतन ठरवलं, त्या पंचायतनामध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये शिव, विष्णू, देवी, सूर्य आणि मग त्यांनी गणेश त्याच्यामध्ये नेमला.
बरोबर. हं. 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 हं.
म्हणजे तेव्हापासून मूळ पंचायतन म्हणजे हिंदूंची मूळ दैवत म्हणून त्याला गणेशाला मान्यता मिळत गेली असावी. आणि मग त्याच्याबद्दलची श्लोक म्हणा, त्याच्याबद्दलची स्तोत्र म्हणा, पुराणं म्हणा, ही विकसित झालेली असली पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट बघण्यासारखी आहे की पुराण हे जे असतं म्हणून आपल्याला हे आपण जे आता ह्या कथा सगळ्या ऐकणार आहोत ते बहुतेक वेगवेगळ्या पुराणामधनं आलेला किंवा ह्याच्यामधनं आलेला आहे.
हं.
आता ही जी पुराणाची काय पद्धत असते, तर ज्या ज्या देवतेची ते उपासक असतात
बरोबर.
त्या दैवताला मुख्य समजून मग त्या पुराणाची रचना केली जाते. म्हणजे शिवपुराण आहे तर शिवपुराणामधला मुख्य दैवत कोण आहे, तर तो शिव आहे.
हं. बरोबर.
मग शिव हा मुख्य दैवत आणि मग वेगवेगळी जी दैवत आहेत ती पुढच्या कालखंडामध्ये आली.
हं. हं.
मग शिवाने ह्या सृष्टीची निर्मिती केली आणि मग शिवाने सगळे वेगवेगळे देवांना ते ड्युटीज दिल्या. अशा पद्धतीने शिवपुराणाची मांडणी असणार. विष्णू पुराणामध्ये बरोबर विष्णू हा मुख्य दैवत आणि मग त्याने विष्णूची म्हणत.
हं. बरोबर.
तसं गणेश पुराणामध्ये गणेश हे आदिदैवत आहे आणि गणेशाने सगळी ते विकास केला सगळ्या सृष्टीचा आणि हे मांडणी केली, असं अशी मांडणी आहे.
हं. हां.
तर त्याच्यामध्ये मग हा गणेश कुठला, तर त्याची अशी मांडणी केली की हा गणेश हा ओंकार स्वरूप आहे.
हं.
म्हणजे ओंकारातनं विश्वाची निर्मिती झाली, हा एक भारतीयाच्या धर्मशास्त्रामध्ये मांडलेला सगळीकडे सिद्धांत आहे.
बरोबर. हं.
मग तो ओंकार कुठला स्वरूप आहे, तर कोण म्हणेल शिवस्वरूप आहे, कोण म्हणेल विष्णू स्वरूप आहे, तर ओंकार हा मुख्यत्वे गणेश स्वरूप आहे अशी मांडणी आहे.
हं.
आणि त्या ओंकार कुठे आहे म्हणजे तो आदी आहे, तो अनादी आहे, तो पहिल्यापासून आहे आणि त्याने मग सगळी सृष्टी निर्माण केली.
हं, हं.
आता हा जो नेमका हे आहे तो आपल्याला असं लक्षात येते की ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला गणेशाला जे वंदन केले त्याच्या सुरुवातीमध्येच त्यांनी काय म्हटलंय की ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा आणि देवा तुचे गणेश.
हं. हं.
म्हणजे ओम नमोजी आद्या हे जे आहे तो आद्य आहे, तो आधी आहे, तो ओंकार आधीपासून आहे आणि त्याला आपण त्याने ह्या सगळ्या विश्वाची निर्मिती केली आणि तो स्व त्यामुळे तो स्वसंवेद्य आहे ना, म्हणजे जो आधीच आहे. आता समजा त्याचं वर्णन किंवा त्याला जाणायचं असेल तर जाणणारा आणि जे जाणून घ्यायचं असे दोन गोष्टी असाव्या लागतात.
हो.
परंतु जे पहिलंच आहे त्याला जाणणारा कोण अजून झालेलाच नाही, मग तो कोणाला जाणणार? तर तो स्वतःचा स्वतःला जाणतो, म्हणून तो स्वसंवेद्य, स्वतःची संवेदना स्वतःला स्वतः जाणतोय तो, तो इतराला, कारण तो आधीच आहे ना.
बरोबर.
म्हणून ओम नमो जे आद्या आद्य जय जय स्वसंवेद्य म्हटलं म्हटलेलं आहे. आणि मग ते तेच आत्मस्वरूप आहे आणि ते आत्मरूप म्हणजेच विश्वरूप आहे, अशी ज्ञानेश्वरांची ती मांडणी आहे.
हं.
आणि मग त्याने ते म्हटले की देवा तुझे गणेशू सकलार्थमती प्रवेश, तोच गणेश आहेस असं वर्णन केलं आहे. मग तो ओंकार कुठला, तर त्यांनी ओमचं सांगताना म्हणजे मग त्यांनी असं म्हटलं की ते कोण आहे गणेश, याचं मग त्यांनी पुढे ओंकाराचं वर्णन केलं.
बरोबर.
ओंकाराच्या बाबतीमध्ये आपल्याला एक असं लक्षात येतं की हे असं का झालं असं, आणि ज्ञानेश्वरांचा जो गणेश आहे तर तो तो तर म्हणजे सगळी आपली साहित्यसृष्टी ज्याच्यातनं निर्माण झाली त्याच्यातनं तो आहे, म्हणजे तो शब्द जिथनं निर्माण झाले तिथनं आहे.
हं. हं.
म्हणजे एक असं सांगितलं जातं की ध्वनीतून ह्या विश्वाची निर्मिती झाली आणि जवळजवळ हे नवीन शास्त्रसुद्धा आपल्याला असं सांगतं, म्हणजे हे तेच आहे असं मी म्हणत नाही, असं की बाबा सगळे सिद्धांत आपल्या पूर्वीच्या ह्याच्यात होते असंतली गोष्ट नाही आहे, परंतु त्याच्या जवळ जाणारी ही मांडणी आहे. म्हणजे बिग बँगमधनं विश्वाची निर्मिती झाली असं आपण म्हणतो.
बरोबर. हं.
तर बिग बँग हे काय आहे, तर बिग बँग म्हणजे हा प्रचंड आवाज आहे, मोठा आवाज, आणि मोठ्या आवाजातून कुठेतरी विश्वाची निर्मिती झाली.
बरोबर.
ही जी संकल्पना आहे, ही जी थिअरी आहे, त्या पद्धतीने ओम हा मूळ ध्वनी आहे आणि त्यातून सगळ्या विश्वाची निर्मिती झाली. दुसरं एक आपल्याला लक्षात येतं की आपण ज्याला ओंकाराचा उच्चार करतो त्याला ती पद्धत अशी आहे की आपण पोटातल्या बेंबीपासून ते सुरू करतो आणि ज्याला आपण म म्हणतो त्याला ओम असं ज्याला म्हणतो त्याला म म्हणताना आपले पोट बंद होतं.
हो. हो.
म्हणजे आपली ही जी सगळी कॉर्डियल सिस्टीम म्हणतो आपण, ध्वनी निर्मितीची सिस्टीम, ती सगळी वापरली जाणारा तो एकच ते अक्षर आहे आणि तो एक अक्षरीच शब्द आहे, तो नुसतं अक्षर पण आहे, तो शब्द आहे आणि म्हणून तो ओंकार हा मूळ सगळी कोण.
हो, हो.
आता ह्या ओंकाराबद्दल खूप प्रचंड चिंतन भारतीय शास्त्रामध्ये किंवा ह्याच्यामध्ये आहे.
हं.
म्हणून हे सगळं समजून घेताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की ती दैवतत्व त्याला दिल्यानंतर मग त्याच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे ते तशाच्या तशा तर्काने आपल्याला बरोबर आहेत का अशातली नाही गोष्ट नाही. दैवतत्व दिल्यानंतर त्यांनी त्याची अशी मांडणी केली आणि मग त्यांना त्या कथा जोडल्या.
बरोबर.
मग त्या कथांचे अर्थ हे एवढ्या शेकडो हजारो वर्षापूर्वी झालेली गोष्ट आहे ना, म्हणजे त्यावेळेला त्या त्या दैवताला ह्या कथा जोडून ती मिथकं विकसित झालीत.
बरोबर. हं.
मग त्या मिथकं कशासाठी जोडली असतील, याचा अर्थ काय असू शकतो, असं चिंतन आपण करायला पाहिजे. नाहीतर असं आपण म्हणू शकतो, अरे नाहीतर गणेशाबद्दलचं आपण एकदम जर म्हटलं की तर्कदृष्टीने की आपण जर बघायला गेलं तर गणेशाचं चिंतन होऊच शकत नाही, कारण तो गजानन आहे. त्याचं मूळ स्वरूपच असं आहे की हत्ती आणखीन मनुष्य देह, देह मनुष्याचा आहे, आणखीन त्याचा जे मुख आहे ते हत्तीचं आहे.
बरोबर. हो, हो.
असं म्हटल्यानंतर हितनंच चमत्काराला सुरुवात होते ना, म्हणजे हितनंच जर चमत्कार असू शकतात की नाही किंवा हे असं असू शकतात की नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण हे एक मिथक मांडलं गेलंय आणि ते मानले गेलेल्या मिथकाला पूज्यत्व देऊन आपल्याकडे ते विकसित झालेलं आहे.
हं.
आणि सगळ्या धर्मामध्ये दैवत जी विकसित झाली ती ह्या पद्धतीनेच झाली आणि ह्या पद्धतीनेच त्याचा अभ्यास करायला पाहिजे की ही कोणत्या पद्धतीने मनुष्याच्या कुठल्या गरजांमधनं कशी कशी ती विकसित झालेली असतील आणि त्याच्या आताच्या दृष्टीने आपण ते काय अर्थ लावू किंवा आजही लोक त्याचं पूजन का करतात, अशा पद्धतीने आपण त्याचा विचार करू शकतो.
हं. बरोबर. पण गणेशाच्या जन्माच्या अशा काय कथा आहेत त्या आम्हाला या निमित्तानं ऐकायला नक्की आवडतील.
गणेश जन्माची जी अगदी प्रसिद्ध कथा आहे त्या कथेचा आपण विचार करू.
हं.
म्हणजे गणेश चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला असं एक सांगितलं जातं.
हो, हो.
म्हणजे काही लोक असं म्हणतात की ती माघी चतुर्थीला झाला, आणखीन काही म्हणतात की भाद्रपद चतुर्थीला झाला.
हं.
ते गणेशाच्या जन्माची जी अत्यंत प्रसिद्ध कथा आहे ती शिवपुराणामध्ये आली आहे.
हं.
शिवपुराणामध्ये असं सांगितलंय की पार्वती आणखीन शिवाच्या बाबतीमध्ये पार्वतीला नेहमी असं वाटायचं की मला पुत्र पाहिजे, आणि शिव तर म्हणायचं की मीच आदिदेव आहे ना, तुला पुत्राची काय गरज आहे, आणि मी तो आदिदेव आहे असं नव्हे तर तो पुढेही निरंतर राहणार आहे, अनादी आहे, म्हणजे पुढेही मीच राहणारच आहे, मग पुत्राची मला आवश्यकता काय आहे, मी आधी होतो पुढेही राहणार आहे, पुत्र असण्याची मला काही आवश्यकता नाही असं त्याला वाटतं. आणि तो नेहमी तपामध्ये असणारा किंवा ह्या संसारामध्ये न रमणारा अशा प्रकारचा देव आहे, तर त्यामुळे तो ह्याच्यामध्ये काही फार इंटरेस्ट दाखवत नव्हता असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे पार्वतीला नेहमी ती स्त्री आहे, तिला मातृत्व हे खूप महत्त्वाचं वाटतं आणि त्यामुळे ती असं म्हणते की आपल्याला मुलगा पाहिजे, आणि तो नेहमी त्याच्यापासून दूर जातोय. अशा परिस्थितीमध्ये केव्हा तरी पार्वतीला आपलं मूल कसं असावं हे वाटल्यानंतर तिने असं म्हटलं जातं की आपल्या अंगावरचा मळ काढून त्याची हे केली. आणि त्या अंगावरचा मळ म्हटल्यानंतर आपण असं म्हणू शकतो की पूर्वीच्या काळामध्ये आपल्या अंगावरती लेपन, जसं भस्मलेपन शिव करतो तसंच स्त्रियामध्ये वगैरे कदाचित उटणी लावण्याची पद्धत असेल किंवा हळदीचं लेपन करण्याची पद्धत असेल, हे जे काही गोळा तिच्या अंगावरती झालेलं असेल ते केल्यानंतर तिने छोटासा एक त्याच्यामधनं मूर्ती तयार केली, एका मनुष्याची मूर्ती तयार केली आणि त्याच्यामध्ये जीवत्व म्हणजे त्याला देवत्व दिलं.
हो.
तिला बघितलं की हा माझा मुलगा आहे आणि तो मुलगा तिने तयार केला, म्हणजे तो मुलगा निर्माण केला आपल्या शक्तीने.
हम्म.
आणि ते जी मूर्ती तयार केल्यानंतर ती त्याला मुलाला काय सांगते की मी स्नानाला जाणार आहे, तर मी आज स्नानाला जाते, तर तिला आतमध्ये कोणाला सोडू नको, आणि म्हणून तिने दरवाजाच्या बाहेर त्या मुलाला बसून ठेवलेलं आहे आणि बसून ठेवले आणखीन तिचं ती स्नान करत आहे. त्यावेळेला शिव त्या ठिकाणी येतात आणि शिव तिकडे आल्यानंतर हा आईने दिलेली आज्ञा आहे, त्याला शिव म्हणजे कोण माहीत नाही. आणि ते म्हणतात, तो म्हणतो की तुम्हाला आत जाता येणार नाही कारण माझी आई स्नान करते. तर तो म्हणतो मला अडवणार तू कोण? ती म्हणते नाही मी देणार, माझ्या आईने दिलेलं आहे मला आज्ञा की कोणाला आत सोडायचं नाही, मी सोडणार नाही आत.
हम्म.
म्हटल्यानंतर त्यांना राग येतो शिवाला, आणखीन शिव त्याचं मुंडकं उडून टाकतात. त्याच्यानंतर पार्वती स्नान करून बाहेर येते पटकन आणि ती बघते तर मुलाचं मुंडकं नाही, मुंडकं उडवलेलं आहे. म्हणून आता हिमालयामध्ये एक मुंडकटा गणपती म्हणून सांगतात, मुंडकटा विनायक किंवा मुंडकटा गणपती अशा मूर्त्या आहेत की ज्याच्यावरती मुंडकं नाही, म्हणजे ते केवळ फक्त देह आहे.
हम्म. देह. हां.
आता हे कोणीतरी नंतर उडवलेले अशातली गोष्ट नाही, मुंडकटा गणपती म्हणूनच गणेश म्हणूनच त्याचे पूजन तिथं होतं.
हां.
नाहीतर कोणतरी म्हटलं नंतर ते नाहीसं केल्यावर अशातली गोष्ट नाही. आणि काही ठिकाणी देह आहे तर काही ठिकाणी फक्त मस्तक आहे, तशी सुद्धा पूजा होतात. आणि आपल्याकडे मस्तकाची गणेशाची तर पूजा खूप ठिकाणी होते. म्हणजे अगदी आपल्याकडे प्रसिद्ध उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या दशावताराचा तो बैताळ असतो, त्याच्यामध्ये गणेश जो असतो त्याचं फक्त त्याचं मुख आहे, त्याचंच आपण पूजन करतो.
हो, हो.
तर हे जे आहे ते मुंडकट आहे, ते मुंडकं उडवल्यानंतर ती माझ्या मुलाला तुम्ही मारलं म्हणून ती आक्रोश करते, माझा मुलगा तुम्ही कसंही करून जिवंत करा, हे त्याचा आधी मुंडकं तिथं बसवा. ते मुंडकं शोधात जातात, ते आता शिवाने रागाने मारलेलं आहे, ते कुठं पडलं असेल किंवा ते कुठल्या, काही जण म्हणतात की ते तिथं पेटवलेल्या अग्नीमध्ये गेलं किंवा कुंड अग्निकुंडामध्ये पडलं किंवा काय झालं, ते काय मुंडकं मिळत नाही. आणि म्हणून मग शोधल्यानंतर ते म्हणतात की उत्तर दिशेला कुठला हत्ती दिसतो का, तर ते हत शोधतात आणि तिथं कुठला प्राणी दिसेल त्याचं मुंडकं घेऊन ये असं सांगतात आपल्या गणांना. आणि मग ते गण गेल्यानंतर त्यांना जो हत्ती दिसतो, एक प्राणी दिसतो म्हणजे हत्ती दिसतो, त्याचं मुंडकं ते कापून आणतात. काही ठिकाणी असं वर्णन आहे की ते जे मुंडकं आहे ते इंद्राचा ऐरावताचं आहे किंवा अशा पद्धतीने ते मुंडकं कापून आणलंय आणि शिव मग ते मुंडकं तिथं बसवतात आणि त्याला जिवंत करतात.
हम्म.
सगळ्या देवता जय जयकार करतात. आणखीन मग ते जे जिवंत झालेलं आहे म्हणून तो मग गजानन झाला. गजाचं आनंद म्हणजे मुख ज्याला आहे तो गजानन.
बरोबर. हं.
आणि ते ती कुठल्या दिवशी घटना घडली तर ती भाद्रपद चतुर्थीला घडली असं म्हटलं जातं.
बरोबर.
आणि म्हणून त्या दिवशी गणेशाचं पूजन आपल्याकडे केलं जातं. आणि म्हणून पार्थिव गणपतीला महत्त्व आहे. मातीचा गणपती का? कारण तिने कुठनं तरी मातीतनं तो निर्माण केलेला आहे आणि त्याचं नातं मातीशी जोडलेलं आहे, अशा पद्धतीने ते सांगितलं.
हां.
म्हणजे आता ती पुन्हा मातृ आहे ना, म्हणजे ते आपण बघितलं तर देवी ही मातृस्वरूप आहे आणि भूमी ही माता आहे, याचंही पुन्हा नातं आहे आणि त्याच्यातनं तो निर्माण केलेला आहे आणि मग त्याचं पूजन केलं जातं.
बरं. हं. बरोबर.
आणि मग तेव्हापासून ही प्रथा आहे की गणेशाचं पूजन केलं. पण ही एकच कथा नाही, गणेश जन्माच्याही खूप कथा आहेत वेगवेगळ्या.
त्या आपल्याला ऐकायच्याच आहेत, या पुढच्या भागात सुद्धा आपण ऐकणार आहोत. मात्र आता आपण इथंच थांबणार आहोत. सर धन्यवाद, खूप सुंदर अशी ही कथा आपण सांगितलीत. तर आज आपण ऐकली गणेशाच्या जन्माची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आवर्जून सांगा. मात्र आता इथंच थांबतोय, उद्या भेटणार आहोत गणेशाच्या एका वेगळ्या कथेसह.